नमस्कार मित्रांनो, मित्र हो, 1 जानेवारी 2026 पासून रेशन कार्डामध्ये खूप बदल होणार आहे आणि असं आपल्याला वेळोवेळी आता सोशल मीडियाच्या माध्यमातून समजत आहे. धान्य वाटपाच्या प्रमाणात बदल होणार आहे. पुन्हा बऱ्याच जणांचे धान्य म्हणजे कमी प्रमाणात मिळणार की कायमचंच बंद होणार. पुन्हा त्याच्यामध्ये बरेच लाभार्थी असे होते की त्यांना मोफत धान्य दिले जात होतं. आता त्या मोफत धान्याऐवजी काही त्याच्यावर आपल्याला पे करावं लागणार आहे का, हे सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. 1 जानेवारी 2026 पासून रेशन कार्ड म्हणजे शिधापत्रिका नियमामध्ये काही महत्त्वाचे बदल आणि अपडेट्स प्रस्तावित आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्र आणि इतर राज्यामध्ये अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत हे पाऊल उचलले जात आहे. मुख्य बाब म्हणजे धान्य वाटपाच्या प्रमाणात बदल होणार आहे. नव्या निर्णयानुसार अंत्योदय आणि AAY आणि प्राधान्य कुटुंब PHH लाभार्थ्यांच्या धान्याच्या कोट्यात काही फेरबदल केले जाण्याची शक्यता आहे. अंत्योदय कार्ड म्हणजे दरमहा प्रति कार्ड 20 किलो तांदूळ आणि 15 किलो गहू देण्याचे नियोजन होतं आणि प्राधान्य कुटुंब प्रति सदस्य 3 किलो तांदूळ आणि 2 किलो गहू अशा प्रमाणात वाटप केले जाऊ शकते. हा बदल केंद्र सरकारच्या नवीन मार्गदर्शक तत्वानुसार वापरला जाणार आहे. eKYC करण्यासाठी सुद्धा आता जे लाभार्थी आहे त्यांना eKYC करणं खूप महत्त्वाचं असणार आहे आणि त्यांची अंतिम मुदत अनेक राज्यांनी 31 डिसेंबर 2025ची ही KYCची अंतिम तारीखी निश्चित केलेली आहे. पण मित्रांनो, ज्यांनी ही eKYC वगैरे केली नसेल तर त्यांनी ह्या 4 ते 5 दिवसामध्ये eKYC लवकरात लवकर करून घ्यावी. प्रक्रिया: कुटुंबातील सर्व सदस्यांना रेशन दुकानावरील मशीन अंगठ्यावर लावून आधारित प्रमाणीकरण करून घेणं खूप महत्त्वाचं असणार आहे. तुमचे जेवढे सदस्य आहे, घरातले सदस्य आहे त्यांनी आणि ज्यांचे ज्यांचे त्या कार्डामध्ये नाव आहे त्यांनी प्रत्येकाने जाऊन आपला स्वतःचा अंगठा ठेवून हे प्रमाणीकरण करून घेणं खूप महत्त्वाचं असणार आहे. म्हणजेच तुमचा आधार कार्ड हा रेशन कार्डाशी लिंक केल्या जाणं महत्त्वाचं आहे. 6 महिने धान्य न घेतल्यास कार्ड इनॲक्टिव्ह होऊ शकतं. त्यामुळे आपलं वेळच्या वेळ धान्य घ्यावे. ही 1 जानेवारीपासून आता हा नियम लागू होणार आहे. सरकारने नियमात कडक बदल केला आहे. जर एखाद्या रेशन कार्ड धारकाने सलग 6 महिने रेशन दुकानातून धान्य उचललं नाही तर त्याचं कार्ड कायमचं बंद होण्याची शक्यता आहे. प्रामुख्याने बनावट किंवा गरजू नसलेली कार्ड शोधण्यासाठी ही eKYC केली जाणार आहे आणि प्रत्येकाने eKYC करणं खूप महत्त्वाचं असणार आहे. आणि पुन्हा 2026मध्ये खूप खूप महत्त्वाचा बदल म्हणजे असा असणार आहे की तुम्ही कुठेही आपल्या भारतामध्ये कोणत्याही ठिकाणी राहत असाल आणि तुमचा अंगठा देऊन तुम्ही कोणत्याही राशन कार्डावरून तुम्ही आपलं स्वतःचं धान्य घेऊ शकणार आहे. म्हणजे हा खूप one nation one ration card हा खूप मोठा बदल शासनाने यामध्ये केलेला आहे. नवीन ऑनलाईन अर्ज सुविधा. आता यामध्ये बरेच लाभार्थी असे आहे की त्यांना अजून सुविधा मिळाल्या नाही किंवा विभक्त कुटुंब जे झालेलं आहे त्या विभक्त कुटुंबांना अजून जे विभक्त कुटुंब आहे पण ते पात्र आहे त्यांना बऱ्याच ठिकाणी नवीन कार्ड मिळाले नाही तर त्यांचीसुद्धा नोंदणी सुरू होणार आहे आणि त्यांना नवं कार्ड मिळणार आहे.
आता बऱ्याच 10,000 वर्षाला 10,000 रुपये मिळणार असल्याच्या काही बातम्या आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून फिरत होत्या, पण त्या संदर्भात अजूनही अधिकृत अशी काही घोषणा झालेली नाही आहे. अशा अफवावर विश्वास ठेवण्यापूर्वी सरकारची वेबसाईट किंवा रेशन दुकानाची खात्री करणं खूप गरजेचं असणार आहे.